Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. दुचाकीच्या फाटलेल्या सीटमुळे मानपाडा पोलिसांनी महिलेच्या दागिन्यांचा लागला सुगावा. कारमधून उतरत असताना महिलेची बॅग खाली पडली. या बॅगमध्ये महागडे दागिने आणि रक्कम होती. मानपाडा पोलिसांच्या तपासामुळे महिलेची ही दागिने आणि पैसे परत मिळाले आहेत. विशेष म्हणजे सीसीटीव्हीत बॅगजवळ एक झोमॅटो आणि दुसरा स्विगीचा बॉय दिसत होता, परंतु बॅग कुणी घेतली आहे याचा अंदाज येत नव्हता. बॅग घेऊन जाणाऱ्या एका माणसाला शोधण्याकरता एका इमारतीमधील 24 CCTV check करावे लागले. स्विगी बॉय ज्या दुचाकीवर होता त्या दुचाकीची सीट फाटलेली होती. या फाटलेल्या सीटमुळेच महिलेचे दागिने मिळाले आहेत. डोंबिवली पूर्वेतील अनंतनम रिजन्सी परिसरात राहणाऱ्या कविता परब या त्यांच्या कुटुंबियांसोबत काही दिवसांपूर्वी जेवण करण्यासाठी डोंबिवलीतील एका हॉटेलमध्ये गेल्या होत्या. त्यांच्या लक्षात आलं की कारमधून उतरताना त्यांचे दागिने आणि रोकडची बॅग रस्त्यात पडली. त्या परत आल्या. बॅगेत पैसे आणि दागिन्यांसह अतिमहत्त्वाचे कागदपत्रे देखील होते. त्वरित कविता परब यांनी त्यांची तक्रार मानपाडा पोलीस ठाण्यात केली. मानपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कातबाने आणि पोलीस निरीक्षक राम चोपडे यांनी या प्रकरणाच्या तपासाकरता पथक नेमले. पोलीस कर्मचारी मंदार यादव आणि अन्य पोलिसांनी ज्या ठिकाणी बॅग पडली होती तो भाग सीसीटीव्हीत दिसत नाही. एक झोमॅटो बॉय आणि दुसरा स्विगी बॉय त्या ठिकाणी येता जाताना दिसत आहे. या दोघांपैकी एकानं बॅग घेतली आहे हे निश्चित झालं. पोलिसांनी पुढील तपास सुरू केला तर स्विगी बॉयने ही बॅग घेतली असल्याचं उघड झालं. त्याला शोधण्याकरता पोलीस तो कुठून आला होता, तो कोणाची ऑर्डर घेऊन आला होता याकरता अनंतरम रिजन्सी या इमारत संकुलात 24 इमारतीत फिरले. अखेर 24व्या इमारतीत हा सुगावा लागला की स्विगी बॉय कुठे आला होता, त्याचा नंबर काय आहे. त्या नंबरहून त्या व्यक्तीला फोन केला. स्विगी बॉय स्वप्नील कोलार याने कबुली दिली की ती बॅग त्याच्याकडंच आहे. त्या बॅगला मी हात देखील लावला नाही. मला माहीत नव्हती की ही बॅग कोणाची आहे, ती कुठं जमा करायची आहे असे सांगून त्यानं ही बॅग पोलिसांना दिली आहे. कविता परब यांना पोलिसांनी ही बॅग परत केली आहे.
सर, एका महिलेचे दागिने गायब झाले होते, मात्र पोलिसांच्या चांगला तपासामुळे तो दागिने आता परत त्या महिलेला मिळणार आहे, काय सांगणार?
कविता परब या नावाच्या महिला आमच्या मानपाडा पोलीस हद्दीमध्ये रिजन्सी अनंतमध्ये राहतात आणि त्या 30 मेला पनवेल ते डोंबिवली कारने त्यांच्या पतीसह प्रवास करत होते आणि प्रवास करताना त्या सुयोग हॉटेल आमचा परिसर आहे चौक, त्या ठिकाणी उतरल्या आणि त्या ठिकाणी उतरताना त्यांची पर्स गहाळ झाली. त्या पर्समध्ये त्यांचे 3.5 तोळ्याचे मंगळसूत्र होते, काही रक्कम होते आणि महत्त्वाचे कागदपत्र होते. तर त्यावेळेस मग त्यांनी आमच्या पोलिसांना संपर्क केला आणि हरवलेल्या गोष्टींची माहिती सांगितली. त्याप्रमाणे आमचे मंदार यादव आहेत, एक पोलीस नाईक विकास माळे आहेत आणि दीपक गडगे यांनी या ठिकाणी तांत्रिक आणि CCTV footage पाहून ती पर्स कुठे पडली, कोणी घेतली याचा तपास केला आणि एक इसमाचा त्याच्यामध्ये शोध लागला आणि त्यांच्याकडून आपण या सर्व वस्तू रिकव्हर केल्या आहेत आणि सदर महिलेला सुपूर्द केलेल्या आहेत.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.